नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वसामान्यांना मोठे गिफ्ट, पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये मोठी कपात. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मोदी सरकारकडून सर्वसामान्यांना मोठी गिफ्ट मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी हे गिफ्ट देण्यात येणार आहे. मोदी सरकारच्या या निर्णयामुळे महागाई कमी होणार आहे. केंद्र सरकार पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करणार आहे. या संदर्भात लवकरच मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. पेट्रोल आणि डिझेल किमतीत 6 ते 10 रुपये कपात करण्यात येणार आहे. यासाठी केंद्र सरकार तेल कंपन्यांशी बोलणी करत आहे. यापूर्वी 22 मे रोजी पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत कपात करण्यात आली होती. त्यानंतर पेट्रोल आणि डिझेल दर अनेक महिन्यापासून बदलले नाहीत. मागील वेळेस केंद्र सरकारने उत्पादन शुल्कात बदल करून पेट्रोलचे दर 13 रुपये तर डिझेलच्या दरात 16 रुपयांनी कपात केली होती. पेट्रोलियम मंत्रालय आणि अर्थ मंत्रालय पेट्रोल डिझेलच्या किमतीत कपातीसंदर्भात चर्चा सुरू आहे. तसंच पेट्रोलियम कंपन्यांशी चर्चा सुरू करण्यात आली आहे. सर्व काही सुरळीत राहिल्यास पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत 6 ते 10 रुपये कपात होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागील काही महिन्यापासून क्रूड ऑइलच्या दरात घसरण झाली आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात क्रूड ऑइलचे दर 80 रुपये डॉलर प्रति बॅरल आहे. त्यामुळे भारतीय तेल कंपन्यांना फायदा झाला आहे. आता हा फायदा सर्वसामान्य लोकांना देण्याची तयारी केंद्र सरकारने सुरू केली आहे. राज्यात महाविकास आघाडी सरकार जाऊन शिवसेना भाजपचे सरकार आले, त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पेट्रोल डिझेलला लावण्यात येणाऱ्या व्हॅटच्या दरात कपात केली होती. व्हॅटमध्ये कपात करण्यात आल्याने यावेळी राज्यात पेट्रोल प्रति लिटर 5 रुपये तर डिझेलची प्रति लिटर 3 रुपयांनी स्वस्त झाली होती. त्यानंतर 2024मध्ये पेट्रोल डिझेल कपातीचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येण्याची शक्यता आहे. सरकारच्या या निर्णयाचा सर्वसामान्यांना कितपत फायदा होणार आहे? केंद्र सरकारकडून लोकांना लोकसभा निवडणुकीपूर्वी सर्वसामान्य लोकांना मोठे गिफ्ट मिळणार आहे. केंद्र सरकार पेट्रोल डिझेलच्या किमतीत कपात करणार आहे. तर खरंच या संदर्भातली घोषणा नवीन वर्षात होऊ शकते का? याविषयीची आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा. वर्षात चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.